हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आशूज लाईफस्टाईलमध्ये. गावाकडचं आयुष्य साधं आणि शांत, मनाला सुखकारक. इथे सूर्योदय फक्त दिसत नाही तर जाणवतो पण. इथे शेतातल्या हिरव्या पिकांचा सुवास, मातीत चालणारी मिळणारी एक अशी नवी ऊब आणि बागेतल्या झाडावर हलणारी पाने, जणू काही निसर्गाचा स्वतःच गाणी म्हणतो. असं आहे हे गावाकडचं वातावरण. आणि तुम्ही बघू शकता, बघा ते किती छान वाटतंय, मन असं प्रसन्न होऊन जातंय.
हळू चल दादा.
आम्ही इकडे आता शेतात चाललेलो आहोत. इथे आजूबाजूने असा पक्ष्यांचा नुसता गोंगाट आहे, आवाज आहे, पण खूप छान वाटतो तो आवाजही ऐकायला.
<laughs> किती लांब जायचं,
आजूबाजूने पक्ष्यांचा आवाज आणि ताजी तवानी हवा आणि मन असं पूर्ण शांत होऊन जातं.
किती लांब जायचं बे आपल्याला.
आणि बघू शकता तुम्ही, आम्ही सायंकाळच्या वेळी आलेलो आहे. आणि इथे माझा मुलगा मध्ये मध्ये बोलत होता, विचारत होता, मम्मा किती लांब जायचं आहे आपल्याला, किती लांब जायचं आहे आपल्याला.
बघू शकता हे सीताफळाचं झाड आहे, पण याला सध्या एक पण सीताफळ नाहीये. बघ बघू शकता तुम्ही इथं वाळलेली सीताफळ खराब झालेत ते. इकडे हे डाळिंबाचं झाड आहे, नाही डाळिंब आता सध्या नाही आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे पण हे सीताफळाचंच झाड आहे, हे बघा मस्तपैकी असे. आणि हे इथे जास्वंदाचं झाड आहे, फुलांचं, बघू शकता तुम्ही त्याला किती सारी फुलं आहेत.
इथे मस्त असं सायंकाळच्या वेळी सूर्यप्रकाश मस्त असा चेहऱ्यावरती पडलेला आहे. बघा तुम्ही किती छान दिसत आहे, असं छान वाटतंय, असं कोवळं कोवळं ऊन, म्हणजे भारी वाटतंय एकदम. बघू शकता तुम्ही, या झाडाला एवढे फुलं येतात ना, आज तरी कमी आहे पण खूप असं गच्च पूर्ण लाल लालच दिसतंय, एवढे फुलं असतात या झाडाला.
आणि आता आपण एक बघूया एक झाड, ही अशी शेती आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा इकडे ही अशी शेती आहे सगळीकडे, सगळीकडे पूर्ण दाखवते अशी गोल. हे इथे टावर आहे.
आता मी तुम्हाला एक झाड दाखवते, तुम्ही बघा ते कसं आहे.
हे बघा तुळशी किती मोठ्या मोठ्या झाल्यात.
आणि बघू शकता आता तुम्हाला मी जे झाड दाखवणार आहे ते ते हे झाड पडलेलं नाही आहे ॲक्च्युली. त्याला एवढे जांभं आलेत ना, तरी आम्ही दोन पोते जांभं तोडलेली आहे, तरी पण अजून हे झाड बघा तुम्ही, असं हे पडलं आहे पूर्ण जांबानी खाली, पूर्ण असं हे झालं आहे, ते खाली पडलं आहे पूर्ण. एवढे जांभे त्याला, एकदम एवढंसं झाड होतं ते, आणि त्याला जांब म्हणसाल तर त्याच्या पाना पानाच्या बरोबरीला बरोबरीचे एवढे जांभं असतील, एवढे जांभं आहे त्या झाडाला. खूपच यावर्षी बार आला आहे जांबाचा, खूप जास्त. आणि बघू शकता खायला पण खूप छान आहे, टेस्ट बी मस्त आहे याची. लाल जांब आहे पण खूप भारी लागतो. तो पूर्णपणे असा वाकून गेलेला आहे, झुकून गेलेला आहे खाली, एवढे जांब आलेत त्याला. आणि त्याच्या साईडलाच थोडेसे हळदीचे दोन झाडं आहे आणि तुळशी पण बघा किती मोठ्या मोठ्या झालेल्या आहे. बघू शकता इथे मी असे जांभं तोडलेली आहे, भरपूर अशी जांभं तोडलेली आहे आणि खायला पण खूप छान आहे हा जांब. बघू शकता मी अजूनही तोडतच आहे हावऱ्यासारखी. बघू शकता इथे मी जांभं तोडत आहे. शेतातल्या हिरव्या पिकांचा सुवास, मातीत चालणारी ऊब आणि हे बागेतली झाडांची पाने, हलणारी पाने, हीच तर खरी संपत्ती आहे. शेती, माती आणि मेहनत करणारे हात. गावाकडच्या बागायत म्हणजे फक्त झाड नाही, प्रत्येक झाडाच्या पाठीमागे एक भावना असते आणि एक आठवण असते, ती जिवंतपणे राहते.
आणि इकडे चाललो आहोत आपण. हे बघा, इकडे एक मी तुम्हाला झाड दाखवते.
आणि हा जो कढीपत्ता आहे एकदम गावरान आहे, त्याचा आता आपण असं तोडला तरी पण हाताची स्मेल जात नाही, एवढं भारी आहे, खूप छान आहे.
हे कढीपत्त्या कढीपत्त्याचं झाड आहे. एवढं छान आहे ना, खूप छान आहे. बघू शकता तुम्ही
आता मी नेक्स्ट टाईम माझ्या घरी घेऊन येणार आहे एक छोटीशी कलम त्याची लावण्यासाठी, तेव्हा नक्की तुम्हाला शेअर करेल.
कढीपत्त्याचं झाड,
तुम्ही बघू शकता एकदम गावरान आहे आणि म्हणजे असं टाकल्यानंतरच एवढी भारी स्मेल येते त्याची भाजीमध्ये की खूप भारी.
एकदम गावरान कढीपत्ता आहे,
आणि आता बघा इकडे असा सूर्यास्त झाले, सूर्यास्त बघू शकता, सूर्याची किती छान अशी किरणे आपल्या प्रकाश पडतोय.
खूप छान आहे, स्मेलच खूप भारी येतो.
असं तर आपल्याला इकडे सिटीमध्ये बघायलासुद्धा भेटत नाही. गावाकडे खरंच ना, गावाकडचं वातावरणच खूप भारी असतं. आणि बघू शकता तुम्ही हे इकडे पपईचे वगैरे झाडं आहेत. आता हे म्हणजे याला सध्या नाही आहे, थोडेफार आहे एक दोन. बघू शकता तुम्ही इथे पपईचे वगैरे झाडं छानपैकी. इकडे इकडे मागे शेवगा, आंब्याची झाडं, असं भरपूर झाडं आहेत इथे. परसबागेसारखं म्हणजे खूप छान वाटतं इथे.
जग कितीही बदलू द्या, पण गावाकडची माती आणि झाडे वगैरे, प्रत्येक झाडाच्या पाठीमागे एक ना एक आठवण आहे. हे झाडे कधी लावलं होतं, केव्हा लावलं होतं, असं म्हणजे प्रत्येकाला असतं माहिती. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन. चला तर मग तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि स्वतःवर असं भरभरून असं प्रेम करा आणि माझ्या व्हिडिओला like, share, subscribe नक्की करा.